नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चमचमीत आणि गरम गरम मसाले सामोसे करूया. या चला करूया. कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आता मी फोडणी करते, कारण आपल्याला आता भाजी करायची पहिल्यांदी. हे बटाटे कुस्करून ठेवले, शिजवले आहेत आणि कुस्करून ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर आणि कांदा हे सगळं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आता ही फोडणी करून घ्यायची आहे. धने, जिरे याची बारीक पूड पण टाकलेली आहे मी, त्याच्यात टाकलेली आहे. परत मोहरी, हिंग आणि हळद आणि हा थोडा मसाला मिक्सरमधनं काढलेला आहे तो घालूया त्याच्यात. आता हा चांगला परतला गेला आहे, त्याच्यामध्ये हे कुस्करलेले शिजवलेले बटाटे त्यात घालून घ्यायचे आणि त्यात मीठ घालते. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे, मी बाजूला ठेवते. आणि हे एक वाटी मैदा आणि हा ओवा आणि मीठ. आता ह्याचं आपण बॅटर तयार करून घेऊया. आधी गोल गोल पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये चार चार चौकोन केले, त्याच्यात ही अशी भाजी भरायची आणि सामोसा आकाराने घेऊन असा दाबून घ्यायचा. म्हणजे हा असा केल्यामुळे पूर्ण भरला जातो. काही वेळेला त्याचा शेंडा पूर्ण मोकळा राहतो ना, तो राहत नाही. आता हे तेल गरम करत ठेवलेलं आहे कढईमध्ये. एका पोळीमध्ये साधारण 4 होतातच. आता ह्याच्यात आपण एक एक सोडूया. बघा, हे असं छान झालेलं आहे.
आता सामोस्यामध्ये आपल्या ह्याच्यात हॉटेलमध्ये कसं करतात, फोडतात ते, हां फोडतात, त्याच्यामध्ये गोड तिखट चटणी टाकतात आणि शेव घालून देतात अशी. हे झाले आपले सामोसे तयार. सामोसे छान झालेले आहेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.